रोहिणीचं शिक्षण काय आहे आणि रोहिणीचं एज किती आहे, तर त्याविषयी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहोत. हां, तर आपल्याला रोहिणी सांगणार आहे. रोहिणी, सर्वात आधी तुझं शिक्षण सांग, तुझं काय शिक्षण चालू आहे? ते दोन प्रश्नाचं आज आपण एक्सप्लेनेशन देणार आहोत. ते कोणते कोमल?
मला नाही माहित.
नाही माहिती? असं असतंय का बरं? असं असतंय का सांग. नमस्कार. तुम्हाला विश्वासच बसत नाही कधी कॅमेरा चालवतो आणि कधी नाही. तर हे बायाचं असं काय कमाल आहे बाबा तुमची.
नमस्कार.
कर नमस्कार, नमस्कार कर, इकडे बघ, नमस्कार. हां, आणि इकडे रोहिणी पण आहे. हां, काय करते बाई?
परी ना हे सांडलं, प्रसाद सांडला, हे करायला.
बर, आवाज कमी करून देतो जेणेकरून तुम्हाला काय होतं, जेव्हा आवाज कमी करत असताना तेव्हा म्यूटचं बटन पण लवकर सापडत नसतं. या दोघींच्या इकडे काहीतरी तारेवरची कसरत चालू आहे. का ग, सगळा मसाला जाळून टाकला काय?
चला इकडे.
नाही व.
कोण
कुठं जायला?
मटण करताय? आज रविवार आहे, तर तुम्ही सोमवार या व्हिडिओ पाहत असाल त्यासाठी सॉरी. आणि आजचा विषय तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही आलेच असाल. ओके, तरी शिट्टी होऊ द्या. तर आजचा विषय आहे की बऱ्याचशा लोकांचं कमेंट्स होत्यात दोन प्रश्नावर. ते दोन प्रश्नाचं आज आपण एक्सप्लेनेशन देणार आहोत. ते कोणते कोमल?
मला नाही माहित.
नाही माहिती? असं असतंय का बरं? असं असतंय का सांग. ते दोन प्रश्न तुलाच नाही माहीत तर मग कोणाला माहीत राहील?
माहित नाही ना.
हां,
तुम्ही कोणते दोन प्रश्न विचारले काय त्याच्यात लई प्रश्न आहे.
मग तेच तुला विचारतोय, कोणते दोन प्रश्न?
<laughs> तुमच्या मनात कोणते मला काय माहिती आता.
दोन प्रश्न विचारत होते म्हणजे खूप कमेंट्स वाचत नाही का तू?
वाचते पण त्यातले प्रश्न आहे, मग काय करतात सांगा.
हां, तर दोन कमेंट्स अशा आल्या होत्या की रोहिणीचं शिक्षण काय आहे आणि रोहिणीचं एज किती आहे. तर त्याविषयी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहोत, काय आहे काय नाही. कोमल, तुला माहिती आहे का
गिरायचे काय ते इडी अम्मा.
हा
रोहिणी शिक्षण माहिती आहे, एज माहिती आहे?
हा हा.
मग तू सांगितलं का बरं नाही व्हिडिओमध्ये?
ते Q&A video होणार आहे त्याच्यात सांगणार आहे ना.
किंवा याच्या व्हिडिओमध्ये सांगणार होता का? ओके, आम्ही पण डेडिकेटेड व्हिडिओ बनवतोय त्यासाठी. कोण आलंय परी? कोणाची गाडी आली?
माझ्या दादाची, आमच्या दादा.
तुमच्या दादाची आली का? ओके, तर चला आम्ही समोरच्या रूममध्ये बसतो आणि जरा डिस्कशन करतो तुमच्यासोबत. एक दोनच सेकंदात तुम्हाला भेटतो, चला. तर हे बघा, या तिघींना एका ठिकाणी आणलंय. तुम्ही म्हणाल की एका ठिकाणी तू व्हिडिओज का बनवतोय, पण ठीक आहे, चला तुमच्यासाठी व्हिडिओ स्पेशल बनवतोय. किंवा व्हिडिओ येईल तेव्हा येईल, पण त्यासाठी तुम्ही मला क्वेश्चन कमेंट्समध्ये विचारत चला, जेणेकरून मी त्याचा एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. तर आपण विचारत होतो परीचं शिक्षण किती आहे आणि परीचं, अरे सॉरी, रोहिणीचं.
परीचं का?
<laughs> तुम्हाला रोहिणीचं म्हणायचं होतं ते परीचं आलं. परी, कोमल, आई, रोहिणी हे सगळे आमच्या घरात असं तुम्हाला माहिती आहे. तर रोहिणीचं शिक्षण जे आहे ना, ए परी परी परी, आपली काकू आहे ना बाळा, आपली काकू आहे ना बेटा, इकडे बघ.
काकू आहे, काकू आहे तिला. आपली काकू नाही का? मी नाही तिची, मी नाही तिची.
हा इकडे बघ, इकडे बघ बाळा. हा आता आता काय करशील तू? आता कशी मारशील काकूला? काकू कोणाची बाळा?
सॉरी म्हण, सॉरी म्हण काकू.
काकू सोबत जरा जमत नाही तुझं. हे बघा, सॉरी म्हणतीन काकूलाच मारते. ए इकडे बघ, माझ्याकडे बघ तू, इकडे बघ, माझ्याकडे बघ. बाबा बाबा लेच प्रेम होतं चाललं बाबा.
Thank you.
हे तर
हा इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ एकदा. ए परी माझ्याकडे बघ.
पप्पाची बहीण, पप्पाची बहीण माझी.
काकू कोणाची आहे? मग तू काकूला मारती का बरं? नाही मारायचं, आपली काकू आहे ना.
अरे
ओय कुठली पप्पी गेली आहे बा?
ते इथं घेऊन
किती पण घेतली तरी.
हा दे
वर चढ ना, वर चढ ना.
बस. हा मला सांग, चल आता नाचून दाखव, गोल फिरून दाखव, गोल फिरून दाखव. साडी आणणार ही आता ती.
मी साडी आणते मग गोल फिरून दाखव.
हा तर तुम्ही म्हणाल की एवढा टाइमपास का बरं केला, तर ती तुम्हाला परी माहिती आहे ती किती परिचय. हा चल चल चल, गोल फिरून दाखव, गोल फिरून दाखव, गाणं म्हणून दाखव, गाणं म्हणून दाखव, म्हण गाणं, ये रे पावसा म्हण.
ये रे रे पावसा म्हणा, ये रे. हा हा.
हा बस बस बस, ओरडू नका आता. हा तर आपल्याला रोहिणी सांगणार आहे. रोहिणी, सर्वात आधी तुझं शिक्षण सांग, तुझं काय शिक्षण चालू आहे?
मी आता फर्स्ट इयरला आहे.
फर्स्ट इयरला आहे. तर रोहिणी BA first इयरला आहे सध्या चालू वर्षामध्ये. तिचा 12वीचा रिझल्ट जो आहे तो मागच्या वर्षी लागलेला आहे. आणि तिला किती टक्के पडलेत का बाई?
60च्या वरती पडली.
62 का काय पडलेले, 62 ना? हां 62 का काय टक्के पडलेली तिला आर्ट्समधून, तर चांगले पडले. आणि तिनं तुम्हाला पेढे दिले नाही तिच्या व्हिडिओमधून, ते वेगळा विषय झाला. आता ती फर्स्ट इयरचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला पेढे देणार आहे. आणि शिक्षणाचं राहिलं तर तिला आता BA पूर्ण करायचं आहे, ग्रॅज्युएशन, तर ती आता घरी राहूनच करणार आहे. बरेचसे कॉलेज जे आहे ते कॉलेजमध्ये जायची गरज नाही आहे. कोमलला पण तिचं MCom घरी बसूनच केलेलं आहे, I think so. फक्त परीक्षा गेली ना का कॉलेज केलं? दररोज कॉलेज केलं, पण वाटत नाही कोमल तू MCom केलेले, बरेचसे कमेंट्स येतात.
कॉलेज.
हा
<laughs> राणी मानावर.
काय झालं का तिला? जा घेऊन पळा लवकर,
पेढा खाल्ला पेढा.
पळा लवकर. हा तर आई परीला हसू लागली होती.
<laughs>
हा सांगा, डेबिट आणि क्रेडिट म्हणजे काय?
मला नाही माहित.
मग आहो तर तुम्ही MCom केलेले आहेत ना,
कधी कोणता प्रश्न विचारते ना?
मला नाही येत ग.
MCom झालं म्हणजे तुम्हाला डेबिट आणि क्रेडिट काय तुम्हाला माहिती पाहिजे.
नाही नाही, शिकवलंच नाही ते.
नाही माहीत? ओके, तर जाऊ द्या तुम्हाला काय बोलणार. रोहिणी, तुझं एज सांग सध्या.
19 आहे.
19 वर्ष वय आहे. आणि आता तुम्ही विचाराल की रोहिणीचं 19 वर्षीच लग्न का बरं केलं, तर केलं, जाऊ द्या. <laughs> हां, तुम्हाला आम्ही नंतर सांगू एखाद्या व्हिडिओमध्ये, जाऊ आमच्या मनात येईल तेव्हा, नाही का? तोपर्यंत काही शेअर करणार नाही. बाकी कुठल्या गोष्टी शेअर करायच्या कुठल्या नाही, आता हे तुम्हाला तर कळालंच असेल चांगलंच. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आत्यावरचा आमचा, पण ठीक आहे, करूया ॲडजस्ट काही ना काही. तर आज तुम्ही काय, तुमचा विषय काय आहे? तर आमच्या घरामध्ये असं झालेलं आहे ना, आई आणि दादा एक जोडपं आणि यांचं एक जोडपं आणि आमचं एक जोडपं. तर आमचं जोडपं जे आहे ते नॉन व्हेजिटेरियनसुद्धा खातं, त्यांचं जोडपं प्युअर व्हेजिटेरियन आहे. त्यांना नॉनव्हेज कसंच जमत नाही, खातच नाही. करून देतेस का नाहीच? नाही. आणि तिचे बरेचसे अनुभव आम्हाला यायचे राहिलेले, कोमलला यायचे राहिलेले, तर थोडं अजून कळायचं बाकी आहे रोहिणीला. रोहिणीला पण आम्हाला कळायचं बाकी आहे किंवा तिलाही कळून घ्यायचं बाकी आहे, तर ती कळेल काही दिवसानंतर. ओके, तर त्यांना जमतच नाही, कसंच जमत नाही, व्हेजिटेरियन आहे प्युअर. ज्या दिवशी आमच्याकडे नॉनव्हेज असतं त्या दिवशी त्यांचं बाहेर जेवण असतं डायरेक्ट, आहे ना? तुम्ही जाणार नाही बाहेर जेवायला आता? नाही जाणार, घरीच करणार आहे का? ओके. रोहिणी आल्यानंतर ते घरीच जेवण करतात, नाही तर एरवी ते बाहेर जेवण करत असतात. बाहेर मग कसंही असेल ना, त्यांचं चालतंय. आणि जसं की तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ते तिकडे बघा. आई हाय कर एकदा. काय हाय करते बाबा तू, काय कराईल तू? चहा करते बघा. मी म्हंटल ना, दादासाठी फक्त आई चहा करू शकते. काय मी म्हटलं की बघा ती तिच्या नवऱ्यासाठी बघा चहा करते, तर मला कमेंट्स आले की तुमचे कोणी नाहीत का ते. एक सहज बोलून जाता माणूस, माझे प्रत्येकच शब्द तुम्ही पकडून धराल तर ते कसं जमणार नाही का? तर काही शब्द पकडा, काही शब्द सोडून द्या, काही विषय नाही. चला आता पटकन दिवशी या स्वयंपाक करतील, मग मी बाकीचा व्हिडिओ शूट करतो. काय उठा, चला चला. कोणाकडे काय काय, गृहमंत्री, अर्थमंत्री, वित्तमंत्री, काय काय तुम्ही चला.
आज ठरणार आहे ना.
आज ठरणार आहे का? ओके चला. हे बघा, माझ्या मम्मीने इकडे भाजी बनवलेली आहे मटनची. कशी झाली सांगा तुम्ही, तोंडाला पाणी येईल. पण सॉरी टू से, तुम्ही सोमवारी हा व्हिडिओ बघत असाल, पण बघा आता काय करणार. आणि इकडे आई आहे, इकडे कोमल काय करते जरा बघूया. का हो मॅडम, तुमचा काय मेळ आहे? तुमचा आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ बघितला, तुम्ही त्यामध्ये म्हणू लागले होते की तुम्हाला माहेरी जायचं डिलिव्हरीसाठी.
हा, डिलिव्हरीसाठी नाही, डिलिव्हरी झाल्यानंतर.
हां, किती हुशार आहे तू. हां, म्हणजे तुमच्या हुशारकीचा सबूत द्यायची गरज नाही, तुम्ही बरोबर हुशारी म्हणून दाखवतात.
कोण म्हणलं तुम्हाला हुशार आहे?
हा आई,
सगळे तुम्हाला येते म्हणता.
आम्ही डिलिव्हरी बी करतो, आम्ही सगळं करतो तुझ्याला. तू गपचीप लेकराला घेऊन पड.
कळालं आई काय म्हणते तुला? कळालं का? मग तू माहेर जायचं कसं काय हो म्हणू लागली?
तिच्या मम्मी सांगितलं, म्हणलं आम्ही पाठवत नाही, तुम्ही इथं येऊन 6 महिना करायचा,
हम्म.
फक्त तुमच्या लेकीचं करायचं, आम्ही सगळं करतो.
मग उगाच जायचं आपलं दगदग करत, तिथं दोन लेकरं, हे आपले दोन लेकरं.
ते लेकरं झोपू बी देत नाही पोर तुला.
बस एवढी बारीक काल करते तिथे.
चार लेकरं होतात ना.
हे दादांना लागतं ना बारीक.
कांदा चिरा चालू या, कांदा चिरायला. परी गेली तिकडे दुसरीकडे खेळायला. म्हटलं चला 2 मिनिटाचा व्हिडिओ, दोन्हीचा व्हिडिओ म्हणजे स्वयंपाक चालू आहे. आज संडे असल्यामुळे लवकर दुकान बंद केली, त्यामुळे मी घरी दिसत असेल तुम्हाला. बाकी दुसरा काही विषय नाही. लगेच जेवायला देत आहे का?
हो.
भाकरी द्यायला झाल्या?
भाकरी झाले.
ओके चला.
पुरी कुठे गेली?
परी तिकडे समोर गेली ना.
समोर समोर घे.
रोहिणी घे जेवण करून. हा.
नाही येऊ चल थांब. ते दोघं जण सोबत जेवते ना, व्हेज व्हेज लोक नाही का कुमार? नाही फोन लावा त्याला एकदा, कुठे विचार.
10 वाजले, 9:30 झाले.
हां
9:30 झाले.
येईल मग.
आज रविवारी कोणाची दुकान उघडे असते तर काही रिकामं करायचं असते.
हा.
काय माहिती बाबा, मला नाही माहिती.
तुम्ही घेतलाय का मोबाईल? तुम्हाला माहित नाही का?
रविवारच्या दिवशी चालू असते की नाही ते नाही माहिती मला. इथं किचन ट्रॉली करायचा विचार चालू आहे.
तुम्ही नाही घेत? नको, किचन रोल नाही करायची.
का बरं?
झुरळ होते त्याच्यामध्ये.
किचन ट्रॉलीमध्ये झुरळ होतात
रोहिणी म्हणते ते झुरळाचे औषध भेटते म्हणे.
का करू मी?
हा.
काय म्हणणं तुझं याच्यावर?
ते करावं वाटते, अशी भांडी चांगली वाटत नाही रॅकवर.
मग ते झुरळ झाले तर मग कोण साफ करीन?
अहो ते झुरल्या हे भेटते ना, स्प्रे भेटते ना.
काय स्प्रे भेटतो का?
हा.
आणता येईन का स्प्रे?
हा.
का ग?
मारून थोडा वेळ बाजूला व्हायचं.
आणि मग भांडी डबल धुवायची का?
हा.
भांडी डबल धुवायची का?
भांडी धुवायच्या आधी.
बरं, आणि भांडी ठेवल्यावर झाले तर मग काय?
म्हणून मी शांत आहे.
<laughs> डोकं लावतं म्हणजे आता तुम्हाला जर इथं 25-30 हजार रुपये खर्च करून द्यायचा आहे मला, तर मी डोकं लावणार नाही का?
डोकं लावत्या. फक्त एक फरशी लावून द्या आम्हाला. इथे एक फरशी आणि इथे एक फरशी, मग आम्ही बरोबर करतो.
फरशी कशी?
दोन कप्पे करून द्या.
पेमेंट नाही होणार.